नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सरकारी अधिकारी होण्याची सुवर्ण संधी एम पी एस सी आयोग देत आहे. एम पी एस सी आयोगाकडून इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अकराशे एकसष्ट पदांसाठी मोठी जाहिरात आली आहे. या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. परीक्षेची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे तेवीस एप्रिल आणि ही परीक्षा चोवीस जून रोजी होणार आहे. या परीक्षेचा फॉर्म तुम्ही महा M P S C dot Maha online dot G O V dot in या वेबसाईटवरून भरू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केलं आहे त्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येतो. जलसंपदा विभागामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अप्लाय करता येतं. जलसंपदा विभागाअंतर्गत पहिलं पद आहे सहाय्यक कार्यकारी अभियंता ग्रुप ए, याची एकूण सात पदे आहेत. यानंतर सहाय्यक अभियंता ग्रुप ए याची एकूण एकवीस पदे रिक्त आहेत. यानंतर सहाय्यक अभियंता ग्रुप बी याची एकूण पाचशे त्रेपन्न पदे रिक्त आहेत. सार्वजनिक बांधकाम अंतर्गत सुद्धा सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी जागा आहेत. यातील पहिलं पद हे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आहे. पहिलं पद आहे सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल, यासाठी एकूण सहा पदे रिक्त आहेत. सहाय्यक अभियंता सिव्हिल म्हणजे स्थापत्य याची एकूण सोळा पदे रिक्त आहेत. सहाय्यक अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल ग्रुप बी याचे एकूण दोनशे चौसष्ट पदे रिक्त आहेत. सहाय्यक अभियंता विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल याची एकूण सोळा पदे रिक्त आहेत. यानंतर आपण मृदा व जलसंधारण विभागाअंतर्गत किती जागा रिक्त आहेत ते पाहू. उपविभागीय जलसंधारण विभाग सिव्हिल याच्या एकूण चौऱ्याऐंशी जागा आहेत. जलसंधारण अधिकारी स्थापत्य याच्या एकूण एकशे चौऱ्याण्णव जागा रिक्त आहेत. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये येता तर ही परीक्षा देण्यासाठी तुमचं वय पाहिजे एकोणवीस वर्ष ते अडतीस वर्ष. राखीव प्रवर्गासाठी वयोमर्यादा आहे एकोणवीस वर्ष ते त्रेचाळीस वर्ष. खेळाडू आणि माजी सैनिकांसाठी एज लिमिट आहे एकोणवीस वर्ष ते त्रेचाळीस वर्ष. अनाथ विद्यार्थ्यांसाठी एज लिमिट आहे एकोणवीस वर्ष ते अडतीस वर्ष. अनाथ विद्यार्थ्यांसाठी एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये आरक्षण जाहीर केलेलं आहे. ही परीक्षा तीन टप्प्यामध्ये घेतली जाणार आहे. पूर्व परीक्षा शंभर मार्कांसाठी, मुख्य परीक्षा चारशे मार्कांसाठी आणि मुलाखत पन्नास मार्कांसाठी. हा फॉर्म भरण्यासाठी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फीस आहे तीनशे चौऱ्याहत्तर रुपये आणि राखीव प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी फीस आहे दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला महाऑनलाईन या वेबसाईटवरती अकाउंट क्रिएट करावं लागतं. महाऑनलाईनवरती अकाउंट कसं क्रिएट करायचं याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ही परीक्षा चोवीस जून रोजी होणार आहे. मी लवकरच या परीक्षेसाठी सिलेबस काय आणि त्यासाठी कोणकोणती पुस्तके वाचायची याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करणार आहे.
तुम्ही जर आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. Thanks for watching. भेटूया लवकरच.